जुळे सोलापुरातील दोंदे नगरातील चौधरी फौंडेशनच्या वतीनं आयोजित मोफत आयुष्यमान भारत कार्ड शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे.
चौधरी फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक कार्य हाती घेताना विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. याचाच एक भाग म्हणून चेतन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आणि पदाधिकारी, सदस्य तसंच नागरिकांच्या सहकार्यानं जुळे सोलापूर परिसरातील दोंदेनगर इथं मोफत आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचं आयोजन जागृत मारुती मंदिर इथं करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आयुष्यमान भारत कार्ड योजनेसाठी सकाळपासूनच स्त्री पुरुष नागरिकांनी गर्दी केली होती. या शिबिरासाठी पूर्व नावनोंदणी करून घेण्यात आली होती. नागरिकांना योजनेविषयी माहिती देऊन आयुष्यमान भारत कार्ड मिळवून देण्यात येत होतं. या अंतर्गत कार्डधारकांना 5 लाखांपर्यंतची वैद्यकीय सेवा मोफत मिळणार आहे. आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराबद्दल चौधरी फाउंडेशनचं कौतुक करण्यात आलं. या शिबिरासाठी चेतन चौधरी, राहुल महाजन, भाग्यश्री बिंदगे, श्याम कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
एकत्रित आज कमीत कमी 300 लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पूर्वनियोजित आणि त्यांनी या ठिकाणी आयुष्यमान काढण्याकरता आज सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत लोक येणार आहेत, येऊ लागले आणि सर्वांचं आयुष्यमान भारत आयुष्यमान कार्ड काढण्याची व्यवस्था चालू आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणखी कुणाला याच्यामध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर आणखी वेळ आहे, अवश्य येऊ शकता.
हा जो आयुष्यमान भारत योजनेचं आयुष्यमान योजनेचं कार्ड काढायचं नियोजन आमचे चेतन चौधरी उपाध्यक्ष यांनी हा आयोजन केलेलं होतं. त्यांच्या सहकार्याने आणि आम्ही त्यांना सपोर्ट देऊन दोंदेनगरमध्ये आम्ही हा कॅम्प ठेवलेला आहे. विशेषतः पांढरे रेशन कार्ड धारक होते या लोकांना अलाव केल्यामुळं त्या लोकांच्या आयुष्यमानाचे आरोग्याच्या ज्या समस्या आहेत, रोगाच्या संदर्भात, खर्चाच्या संदर्भात सुद्धा त्याचा फायदा त्या लोकांना व्हावा हा मूळ उद्देश चेतन चौधरीच्या आणि आमच्या सर्वांच्या मनात होता. आणि त्याप्रमाणे कॅम्पला ठेवला आणि भरपूर चांगला स्वार्थी उत्स्फूर्त गर्दी लोकांनी केलेली, साथ दिलेली आहे आणि ह्या लोकांची गरज आहे. आणखी वेळ पडली आज जरी समजा काही कार्यक्रमांना लोकांचे काही राहिले असतील, आणखी दुसरा कॅम्प लावायचा आमची.